कोणत्या गावचे?
वागदरा.
वागदरा का? दाताला कसे? दोन्ही बी कमाल लावलेली. खांदे दिसायले. मोठ्या मापाचे होणार आहे, मोठाले होणार आहेत गोरे. किती म्हणाला किंमत? किती म्हणाला मग? 1.25 लाख का? बघा, आदत आहे तर दोन्ही बी 1.25 लाख किंमत सांगेल. गाडीला त्याला समजायला पूर्ण चालते बा. गरीब आहे ना? गरीब आहेत. हे समजा हे एक गोरा जरा नवीन आले बाजारात पहिल्यांदा, त्याच्यामुळे जरा चुळबुळ करायले. बाकी दोन्ही सारखेच आहेत बघा. काय तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
सांग.
9623.
9623.
2243 93.
2243. 93. तुमचं नाव?
संग्राम सानप.
संग्राम सानप. त्यांचे बैल आहेत बघा. हे गोरे वागदरा गावचे आहेत. दोन्ही सारखेच बघा. अवताला सारखं चालतात ना? दोन्ही सारखं चालतात म्हणा. किंमतला काय कमी जास्त होईल. तर आजच्या बाजारात जर घ्यायचं असेल तर इथं ह्या जेवणाच्या खालून आहे बघा गोरे, येऊ शकता तुम्ही.